स्थानिक स्वराज्य संस्था Mahayuti स्वबळावर लढणार का असा प्रश्न उपस्थित होतो, कारण चंद्रशेखर बावनकुळे यांनी तसे संकेत दिले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत स्थानिक पातळीवर विचार करावा लागेल असं बावनकुळे म्हणाले. तर स्थानिक स्वराज्य निवडणुकीबाबत तिन्ही पक्ष मिळून निर्णय घेणार असल्याचं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले.
भारतीय जनता पार्टी शंभर टक्के महायुतीच्याच बाजूने आम्ही जातो आहे, पण काही ठिकाणी स्थानिक लेवलला ह्या निवडणुका असल्यामुळं स्थानिक युनिटचाही विचार करू. शिवसेनेचं स्थानिक युनिट आहे, राष्ट्रवादीचं स्थानिक स्थानिक युनिट आहे, भाजपाचं युनिट आहे. शेवटी निवडणुका यांना लढायच्या स्थानिक युनिटला, त्यामुळे काही निर्णय त्यांच्याही मताने ऐकावे लागतील. पण भाजपाचा मूळ मुद्दा आहे की आम्ही महायुतीमध्येच पुढे जाणार आहोत.
आमची इच्छा महायुतीबरोबर लढायची, नसेल इच्छा तर आम्ही स्वबळावर लढू.
संस्थांच्या निवडणुका ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या नंतर दृष्टिक्षेपामध्ये येतील त्यावेळेला राज्य पातळीवरती आम्ही बसू आणि मग महापालिका निहाय किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील तर जिल्हा परिषद, पंचायत समिती निहाय या संदर्भातला निर्णय Mahayuti म्हणून लढायचं की स्वतंत्रपणे लढायचं हा निर्णय त्यावेळेला होईल.
तशी काही चाचपणी तुमच्याकडून सध्या सुरू आहे?
आज सध्या काही नाही. आज एक कलमी कार्यक्रम पक्षवाढीचा.
हा प्रत्येक पक्षाचा प्रश्न आहे ना. भाजपानं सदस्य नोंदणीच्या वेळी स्वबळाची चाचपणी करणं, महायुतीची चाचपणी करणं, शेवटी पक्ष आहे, पक्ष प्रत्येकाला चालवायचा आहे.
Zee चोवीस तास.